Satyacha Morchaसाठी विरोधी राजकीय पक्षांची आज संयुक्त बैठक होतीये आणि सलग दुसऱ्या बैठकीला Congress चे वरिष्ठ नेते गैरहजर आहेत. Congress चे प्रवक्ते सचिन सावंत आणि नसीम खान यांची उपस्थिती आहे. महाराष्ट्रातल्या मतदार यादी घोळासंदर्भात Mumbai Congress नेतृत्व अलिप्त राहू पाहताय का असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. मतदार यादीच्या घोळासंदर्भात होत असलेल्या बैठकीला Congress च्या वरिष्ठ नेते हे गैरहजर आहेत. Harshvardhan Sapkal हे मुंबई बाहेर आहेत तर Varsha Gaikwad या दिल्लीमध्ये आहेत आणि त्यामुळे हे दोघंही अनुपस्थित आहेत. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, एकीकडे Raj Thackeray सक्रिय सहभागी होताना दिसतायत, पण राज ठाकरेंच्या सहभागाबद्दल Congress मध्ये काहीशी उदासीनता होती, त्याचाच हा परिणाम म्हणायचा का की महत्त्वाचे नेते अनुपस्थित आहेत या बैठकीला?
प्रज्ञा, महाविकास आघाडीची बैठक आता वाय बी चव्हाण सेंटर इथं सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे सत्याच्या मोर्चाच्या पत्रकार परिषदेची देखील तयारी आपण पाहतोय. सध्या वाय बी चव्हाण सेंटरमधल्या चौथ्या मजल्यावर आहे आणि या ठिकाणी आपण Satyacha Morcha संयुक्त पत्रकार परिषदेचं हे आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. या बैठकीच्या निमित्तानं एक महत्त्वाची बाब अधोरेखित करण्यासारखी आहे. आजच्या बैठकीला Harshvardhan Sapkal जे Congress चे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि मुंबईच्या अध्यक्षा Congress च्या Varsha Gaikwad हे दोन्ही वरिष्ठ नेते नाही आहेत. तर दुसरीकडे त्यांच्या वतीनं दोन प्रतिनिधी जे त्यांना पाठवलेले आहेत, प्रवक्ते सचिन सावंत आणि माजी आमदार नसीम खान यांना या बैठकीसाठी पाठवण्यात येणार आहे. तसं पत्र देखील संजय राऊत यांना पाठवण्यात आलेलं आहे Congress च्या वतीनं. मुळात दोन महत्त्वाच्या आतापर्यंत पत्रकार परिषदा पार पडलेल्या आहेत आणि या पत्रकार परिषदेंना हे वरिष्ठ नेते उपस्थित का राहत नाही, कुठेतरी ते फारकत घेतात का या सगळ्या गोष्टींपासून, अशी एक चर्चा जी आहे ती आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. इतर महाविकास आघाडीतले घटक पक्ष जर आपण पाहायला गेलं तर शिवसेनेचे स्वतः प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे हे पत्रकार परिषदेला हजर असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं स्वतः Raj Thackeray पत्रकार परिषदेला हजर असतात. तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असतील, वरिष्ठ नेते जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड ही मंडळी उपस्थित असताना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळते. मात्र Congress कुठेतरी यापासून अंतर राखून राहते का हे चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. कारण यापूर्वी जी पत्रकार परिषद झाली होती त्याला बाळासाहेब थोरात स्वतः उपस्थित होते, मात्र प्रदेशाध्यक्ष दिल्लीला असल्यामुळे येऊ शकले नाहीत अशा पद्धतीचं त्यांच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा पत्रकार परिषद होतीये, बैठका पार पडत आहेत, मात्र हर्षवर्धन सपकाळांची जी अनुपस्थिती आहे ही मात्र या निमित्तानं जाणवते. मुंबई अध्यक्षा मुंबई महानगरपालिका Congress साठी महत्वाची आहे, त्यामुळे Varsha Gaikwad खरं तर महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला येणं अपेक्षित होतं किंवा या बैठकांमध्ये सहभागी होणं अपेक्षित होतं, मात्र त्यांची देखील अनुपस्थिती जी आहे ती आता आपल्याला जाणवताना आपल्याला पाहायला मिळते. व्हिज्युअल्समध्ये आपण पाहतोय बैठकांसाठी आता हे वेगवेगळे प्रतिनिधी पोहोचायला सुरुवात झालेली आहे, मात्र अजूनही Congress मधून केवळ सचिन सावंत आणि नसीम खान ही मंडळी या बैठकीसाठी उपस्थित असताना दिसते. प्रज्ञा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.